तर मित्रांनो, शेतकऱ्यांना पेरणीला सरकारकडून 25,000 रुपये अनुदान आजपासून वाटप सुरू. या 14 जिल्ह्यामध्ये पैसे बँकेत जमा झाले. बघा, अवकाळी पावसाने भयंकर असे शेतीचे पिकाचे नुकसान केले ने राज्य सरकारने या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पेरणीकरता 25,000 रुपये अनुदान देण्याचे ठरवलं आहे. काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान मिळायला सुरुवात देखील झाली आहे. पेरणी करण्यासाठी अवघे काहीच दिवस बाकी राहिले आहेत. त्या आदेश शेतकऱ्यांना हा लाभ दिल्याने शेतकरी वर्ग हा सरकारवर खुश झाला आहे. त्यामुळे तुम्हाला जर 25,000 रुपयांचा लाभ या पेरणीसाठी पाहिजे असेल तर नेमकं तुम्हाला कोणकोणत्या सरकारच्या माध्यमातून अटी घालण्यात आली आहे व सरकार कोणकोणत्या शेतकऱ्यांना हा लाभ देऊ लागला आहे नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला बियाणे घ्यायला, खते घ्यायला शेतकऱ्यांकडे पैसे नसतात. त्यातच अवकाळी पावसाने शेतकऱ्यांना शेतीचे नुकसान केले आहे. हा उद्देश लक्षात घेऊन सरकार आता शेतकऱ्यांना हातभार लावायचं आहे ठरवलं आहे. त्यामुळे केंद्रात पण भाजपाची मोदी सरकार आहे आणि राज्यात पण भाजपाचे फडणवीस सरकार आहे. या दोघांनी मिळून हा 25,000 रुपयाचा लाभ देण्याचं ठरवलं आहे. या 14 जिल्ह्यातील तुम्ही जर शेतकरी असाल तर तुम्हाला सुद्धा या त्या 2 दिवसाच्या आतमध्ये ही रक्कम आता जमा करण्यात येणार आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आली आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये जर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर राज्य सरकार व केंद्र सरकारच्या माध्यमातून तुम्हाला आता पेरणीच्या आधी 2 दिवस 25,000 रुपयेपर्यंत अनुदान केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. मग आता हे कोणत्या योजनेद्वारे अनुदान तुम्हाला मिळणार आहे बघा. शेतकरी मित्रांनो, राज्यातील पिवळे व केशरी रेशन कार्डधारकांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. तुम्ही जर शेतकरी असाल आणि तुमच्या घरामध्ये जर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला पुढे 2 दिवसामध्ये 25,000 रुपयापर्यंत अनुदान शेतकऱ्याच्या बँकेच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांना काही पात्रता लावण्यात आली आहे. या जर पात्रतेमध्ये तुम्ही बसला तरच तुम्हाला हे 25,000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी हा मोठा निर्णय घेतल्याने शेतकरी वर्ग सरकारवर खुश झाला आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, राज्यातील सरसकट सर्व शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार नाही. काही ठराविकच जिल्हे आहेत तर या जिल्ह्यामध्ये हा लाभ सरकारकडून मिळणार आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून व राज्य सरकारच्या माध्यमातून या 14 जिल्ह्याची निवड आता करण्यात आली आहे. या 14 जिल्ह्यामध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला सुद्धा सरकारच्या माध्यमातून 25,000 रुपयांचा लाभ भेटणार आहे. आणि यासाठी सरकारच्या माध्यमातून काही पात्रता आणि अटी ठेवण्यात आली आहे. जर तुम्ही पात्रतेमध्ये बसला आणि 14 जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा असेल तरच तुम्हाला सुद्धा पेरणीच्या आधी सरकारकडून तुम्हाला 25,000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. तर मग कोणकोणत्या पात्रता आहेत नक्की बघा. कोणकोणत्या 14 जिल्ह्यामध्ये हा लाभ मिळणार आहे नक्की बघा. आता पाहूयात कोणकोणत्या अटी सरकारच्या माध्यमातून लावण्यात आली आहे, कोणकोणती पात्रता लावण्यात आली आहे बघा. यामध्ये बघा, राज्यातील शेतकरी हा PM किसान योजनेचा व नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असावा. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आधी PM किसान योजनेचा 19 हप्ते घेतले असावेत आणि नमो शेतकरी योजनेचे 6चे 6 हप्ते आतापर्यंत घेतले असावेत. तर तुम्ही नमो शेतकरी हप्ता घेत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तुम्हाला सुद्धा 10 लाख केंद्र सरकारवर राज्य सरकारच्या माध्यमातून आता मिळणार आहे. पैसे देण्याचं का ठरवलं आहे याचं कारण म्हणजे शेतकऱ्यांना पेरणीसाठी थोडंफार हातभार लावून शकतं, म्हणजे शेतकऱ्यांसाठी खुश करण्यासाठी राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी आता लॉटरी काढलेली आहे. याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काही पात्रता सरकारने लावली आहे. फक्त 2 मिनिटं लक्ष देऊन बघायचं आहे तुम्हाला कोणकोणत्या 14 जिल्ह्यामध्ये हा लाभ देणार आहे, तसेच कोणकोणत्या पात्रता आहे हे लगेचच सांगते. यामध्ये पहिली पात्रता सांगण्यात आली आहे ती म्हणजे तुम्ही PM किसान योजना व नमो शेतकरी लाभार्थी असावे. त्यानंतर दुसरी पात्रता अशी सांगण्यात आली आहे की तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केशरी या दोन्हीपैकी एक रेशन कार्ड असायला पाहिजे, तरच तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाची पात्रता सरकारच्या माध्यमातून लावण्यात आली आहे ती म्हणजे तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असायला पाहिजे, तरच तुम्हाला हा लाभ याचा लाभ मिळणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची पात्रता सरकारच्या माध्यमातून लावण्यात आली आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, कोणकोणत्या 14 जिल्ह्यामध्ये हा लाभ मिळणार आहे ते सुद्धा थोडेच लगेच तुम्हाला समजणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. आता दुसरी पात्रता सांगितली आहे ती म्हणजे तुमच्या घरामध्ये पिवळे व केशरी रेशन कार्ड असायला पाहिजे. त्यानंतर तिसरी पात्रता अत्यंत महत्त्वाची जी सर्व राज्यातील शेतकऱ्यांसाठी लागू होत आहे ती म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणती व्यक्ती पेन्शन घेत नसावा. म्हणजे सरकारच्या माध्यमातून तुमचे वडील असेल, तुमची आई असेल, जे कोणी सरकार नोकरी करत असेल तर ते रिटायरमेंट आहेत आणि ते जर तुमच्या घरामध्ये पेन्शन घेत असतील तर त्यांना हा लाभ मिळणार नाही. आता तसेच तुमच्या घरामध्ये जर कोणी तुमचा मुलगा सरकारी सेवेत असेल, म्हणजे तुमचा मुलगा आर्मीमध्ये असेल, पोलीस असेल किंवा इतर कोणत्याही सरकारी नोकरीत असेल तर तुम्हाला सुद्धा हा लाभ मिळणार नाही. कारण सरकार म्हणते ते जे शेतकरी गरीब आणि गरजूवंत आहेत फक्त त्यांनाच शेतकऱ्यांचा हा लाभ सरकारकडून मिळणार आहे, त्यांनाच हे अनुदान आता सरकारच्या माध्यमातून दिले जाणार आहे. मग तुमच्या मनामध्ये हा प्रश्न पडला असेल की कोणत्या योजनेद्वारे तुम्हाला हे पैसे मिळणार आहे, तर ते तुम्हाला मित्रांनो पुढे सांगतच आहे, परंतु लक्ष देऊन बघा मित्रांनो, पुढे सांगतच आहे, कारण 14 जिल्ह्यामध्ये हे पैसे देण्यात येणार आहे. तुमचा जिल्हा हा 14 जिल्ह्यामध्ये आहे का हे तुम्ही आता नक्कीच बघायचं आहे. तर बघा, यानंतरची तिसरी पात्रता अशी सांगण्यात आली आहे ती म्हणजे तुमच्या उत्पन्नाच्या संदर्भात आहे. यामध्ये सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की तुमचं उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा आत पाहिजे. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो बघा, तुमचं जर उत्पन्न या 2.5 लाख रुपयापेक्षा कमी असेल तर सुद्धा तुम्हाला हा लाभ मिळणार आहे. तर काही शेतकऱ्यांचं उत्पन्न 5 लाख, 10 लाख, 15 लाख असं आहे तर त्यांना हे लाभ मिळणार नाही असे सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे आता सांगण्यात आले आहे. त्यानंतर बघा, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या बँकेच्या खात्यात या महत्त्वाच्या 12 बँकेमध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आले की फक्त याच बँकेमध्ये पैसे जमा होणार आहे, कारण हे जे पैसे आहेत तरच तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून येणार आहे, म्हणजे केंद्र सरकारच्या माध्यमातून येणार आहे, तसेच राज्य सरकारच्या माध्यमातून पण येणार आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, सर्व शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार नाही, फक्त या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार आहे. हे 14 जिल्हे कोणते आहेत तर त्याची यादी जी आहे तर त्या 14 जिल्ह्याच्या यादी आता या महत्त्वाच्या 12 बँकांना देण्यात आली आहे. या बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला सुद्धा 25,000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. मग तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की कोणत्या योजनेद्वारे मिळणार आहे, तर ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पण आता या 14 जिल्ह्याच्या आधी ज्या बँकांना देण्यात आली आहे तर त्या 12 बँका कोणत्या आहेत याची लिस्ट एकदा आपण लगेच पाहूया. तर जर 12 बँका तुमचं जर खातं असेल आणि पुढे सांगणारच आहे त्या 14 जिल्ह्यामध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला सुद्धा हा लाभ लगेच मिळणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, आधी शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून आता 25,000 रुपयाचे अनुदान या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देण्यात येते. तर ते 14 जिल्हे आपण बघणारच आहोत, परंतु आता या ठिकाणी कोणत्या बँकांना या 14 जिल्ह्याची लिस्ट दिली आहे तर त्या बँका पाहू. तर पहिली बँक आहे युको बँक, दुसरी बँक आहे इंडियन बँक, तिसरी बँक आहे इंडियन ओव्हरसीज बँक, चौथी बँक आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया, पाचवी बँक आहे कॅनरा बँक, सहावी बँक आहे युनियन बँक, आठवी बँक आहे पंजाब नॅशनल बँक, तर नववी बँक आहे IFC bank, Kotak bank, परत ना दहावी बँक आहे सरकारी बँक, 11वी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र, परत ना 12वी बँक आहे बँक ऑफ इंडिया. त्याच्यावर अजून 2 बँक आहेत, त्या म्हणजे एक स्टेट बँक ऑफ इंडिया व दुसरी आहे पोस्ट ऑफिस सरकारी बँक आहे. त्यामुळे आता बघा शेतकरी मित्रांनो, नेमकं कोणकोणत्या बँकेमध्ये पैसे सोडणारे आहेत त्या बँका तर आपण पाहिल्याच. मग आता तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की नेमकं 14 जिल्ह्यामध्ये हे पैसे वाटप होणार आणि पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड धारकांनाच हा लाभ मिळणार आहे. तर बघा, यामध्ये राज्य सरकारने 14 जिल्हे आधीच सांगितले आहे, त्यामधील प्रत्येक जिल्ह्याची नावे सांगते. तुमचा जिल्हा यामध्ये असेल तर तुम्हाला सुद्धा लाभ मिळणार आहे. यामध्ये पहिला जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यात तुम्ही जर शेतकरी असाल तर तुम्हाला सुद्धा हा लाभ आता सरकारकडून मिळणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे वाशिम जिल्हा. हा पूर्णपणे शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून या जिल्ह्याची सरकारने मान्यता दिली आहे. त्यामुळे या जिल्ह्याचा सुद्धा पिवळे व केशरी रेशन कार्डवरती हा लाभ दिला जाणार आहे. कशा कशा माध्यमातून 25,000 रुपयेपर्यंत हा लाभ मिळणार आहे तर ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पण त्यानंतर पुढचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यामध्ये हा सुद्धा लाभ मिळणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे अनुक्रमाने बघा बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली या जिल्ह्यामध्ये जर तुम्ही शेतकरी असाल तर स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्रत्येक रेशनधारक कुटुंबांना, जिल्ह्यातील जे जे शेतकरी असतील त्यांना वर्षाला 10,000 रुपयांचं अनुदान देण्याचं ठरवलं आहे. तसेच या जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना अजून पीक विमा मिळाला नाही, तर ते हा पीक विमा 10 ते 12 हजार मिळून तसेच या रेशन कार्डवरील 10,000 असे टोटल तुम्हाला येत्या 2 दिवसाच्या आतमध्ये 25,000 रुपयाचं अनुदान मिळवण्याची दाट शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लवकरच हे अनुदान मिळायला पाहिजे, कारण शेतकऱ्यांना पेरणीला पैसे हे नाहीत. त्यामुळे आपण एक आशा धरूया की पेरणी करण्याच्या आतमध्ये सरकार आता पीक विमा पण लवकरात लवकर खात्यावर सोडेल आणि रेशन कार्डवरचे 10,000 रुपये पण मिळणार आहेत, तर ते पण लवकरच आपल्या बँकेत सरकार सोडेल हे आशा नक्कीच व पेरणीची तयारी करूया मित्रांनो. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SY help Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.